श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, उद्या आहे अमावस्या. तर या अमावस्येच्या दिवशी आपल्याला आपल्या मुलांसाठी एक महत्त्वाचा आणि प्रभावशाली असा उपाय करायचा आहे. तो उपाय कशा पद्धतीने करायचा तसेच कोणत्या वेळेत करायचा हेच आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, कधी कधी काय होतं, आपले मुलं खूप अभ्यास करतात पण ऐन परीक्षेच्या वेळेस त्यांच्या लक्षात राहत नाही. तसेच आपल्या मुलांचा समजा व्यवसाय आहे, व्यवसायामध्ये त्यांना पाहिजे तशी त्यांची प्रगती होत नाही किंवा मग मुलं विवाहयोग्य झालेले आहेत, त्यांचे विवाह योग जुळून येत नाहीत. हे जे काही आपल्या मुलांच्या जीवनामध्ये अडचणी येतात ना, तर ह्या अडचणीचा प्रकार म्हणजे बघा नजरदोष, नजरबाधा. आता असं नाही की समजा बाहेरच्याच व्यक्तीची नजर, अगदी बघा सगळ्यात महत्त्वाचं तर आईवडिलाची नजर लागते बरं. कारण की आपल्या लेकराचं आपण कौतुक, कुतूहल असं त्यांच्याकडं म्हणजे एक कुतूहलानं पाहणं या आणि बाहेरच्या व्यक्तीपेक्षा सगळ्यात अगोदर आईवडिलांची नजर लागत असते. मग आपल्याला हेच समजा नजरदोष, नजरबाधा यासारख्या अडचणी आपल्याला दूर करण्यासाठीच हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. मग अमावस्येच्या दिवशी आपल्याला सकाळी बारा वाजेपर्यंतच हा उपाय जो आहे तो करायचा आहे. बरं, आता बारा वाजेपर्यंत हा उपाय करणं नाहीच शक्य झालं तर अगदी तुम्ही सायंकाळी हा प्रदोष काळामध्ये उपाय केला तरी देखील चालेल. पण आपल्याला हा जो उपाय आहे तो वेळात वेळ काढून करण्याचा प्रयत्न करायचा आहे. बघा, मुलांच्या जीवनातील सर्व समस्या दूर होतील असा हा प्रभावशाली उपाय आहे. यासाठी आपल्याला एक कणकेचा चौमुखी दिवा तयार करून घ्यायचा आहे. आता कणकेचा चौमुखी दिवा तयार करून घेणं शक्य नाही झालं तर अगदी पंती घ्या आणि पंतीमध्ये चार दिशेला चार वाती लावा, असं करा. आणि मग आता पंतीमध्ये तेल जे टाकायचं आहे तर ते मोहरीचंच तेल टाकण्याचा प्रयत्न करा, कारण की मोहरीचं जे तेल आहे ते नकारात्मकता शोषून घेते. म्हणून आपल्याला हा जो उपाय करत असताना ते मोहरीचं तेलच वापरण्याचा प्रयत्न करायचा आहे. तसेच बघा, आपण हा दिवा तयार करून घेतलाय. आता समजा तेल, वाती ते सगळं घेतलंय, आपल्याला थोडेसे काळे तीळ देखील लागणार आहे.
आणि हा उपाय करायच्या अगोदर आपल्या देवघरात देखील आपण जो दररोजचा दिवा लावतो तो दिवा लावून घ्यायचा आहे. आणि आता तिथं दिवा लावून घेतल्यानंतर आसन टाकून बसायचं. दिवा लावल्यावर देवाला प्रार्थना करायची. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः एकवीस वेळा म्हणा आणि प्रार्थना करायची भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला की माझ्या मुलांच्या जीवनातील ज्या काही समस्या आहेत, जे काही दोष कुठेतरी समजा त्यांच्या कुंडलीतील असोत, त्यांच्या जीवनामध्ये येणारे हे विघ्न दूर होऊ द्या. आता जेव्हा आपण समजा हा दिवा मुलांसाठी आपण जो दिवा तयार करून घेतलाय तो दिवा लावू तेव्हा असं मनामध्ये एक सकारात्मकता ठेवायची की आपल्या मुलांची खूप प्रगती झाली आहे. आता तो दिवा लावून घेतला, मग देवघरासमोर आपण आपण आसन घेऊन बसलेलो, मुलाला देखील एक आसन द्यायचं, खाली बसायला लावायचं. आणि ज्याप्रमाणे आपण दृष्ट लागल्यावर मुलांची नजर दोष समजा न दृष्ट काढतो ना, त्याप्रमाणे आपल्याला हे जे काळे तीळ आहेत ते सात वेळा उतरून घ्यायचे आहेत आणि नंतर त्या दिव्यामध्ये टाकायचे आहे. नंतर तो दिवा देखील आपल्याला सात वेळा मुलांवरून उतरून घ्यायचा आहे. आता तो दिवा तर लावलेला आहे, मग आता दिवा हातात धरता येणार नाही, खाली प्लेट घेतली तरी देखील चालेल. त्यानंतर हा जो दिवा आहे ओवाळून घेतल्यानंतर अगदी बघा घराच्या बाहेर ठेवायचा. आता घराच्या बाहेर खूपच कुठंही बाहेर नाही ठेवता येत तर मग काय करा, अंगणामध्ये ठेवला किंवा मग आता समजा ग्रामीण भागामध्ये आपल्या दारामध्ये खूप पटांगण असतं, खूप मैदान असतं, तिथे आपण कुठेही दिवा ठेवू शकतो. मग आता शहरी भागामध्ये अगदी तुम्ही तुमच्या बाल्कनीत, गॅलरीमध्ये जरी हा दिवा ठेवला तरी देखील चालेल. आता मुलांवरनं हा दिवा उतरून घेतल्यानंतर समजा दिवा ठेवलाय का ठेवायला चाललो, मग तो दिवा विजला चालू आहे ह्याच्याकडे आपल्याला अजिबात काळजी द्यायची नाही, म्हणजे लक्ष द्यायचं नाही. चालू तर चालू, विजला तर विजला, हरकत नाही. मग दुसऱ्या दिवशी हा जो दिवा आहे, आता कणकेचा दिवा केला असेल तर कणकेचा दिवा के केला असेल तर कुठेतरी झाडाखाली ठेवून द्या किंवा मग जिथे पक्षी खाऊन जातील अशा पद्धतीने ठेवा किंवा वाहत्या पाण्यात प्रवाहित करा. आणि जर समजा मातीची पंती घेतली असेल तर तुम्ही दुसऱ्या दिवशी मातीची पंती स्वच्छ घासून धुवून परत ती पंती वापरामध्ये तुम्ही घेऊ शकतात. अशा पद्धतीने बघा उद्या आहे कार्तिक अमावस्या. आता दोन मुलं असतील तर दोन दिवे घ्या, चौमुखीच घ्या. मुलं बाहेर शिक्षणासाठी असतील तर मुलांना समजा आपल्या आता बघा प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये आपल्या लेकरांचे फोटो आहेतच, मग त्या मोबाईलमध्ये मुलाचा फोटो घ्या, त्याच्यावरतून तिळं बी उतरून घ्या, दिवा बी उतरून घ्या, मात्र दोन दिवे करा. मग तीन असो मुलं तुमचे, चार असो, अशा प्रकारचे वेगवेगळे आपल्याला दिवे जे आहेत ते दिवे करायचे आहेत आणि प्रार्थना देखील करायची आहे. उपाय करत असताना मनामध्ये विचार सकारात्मक ठेवा, आपल्या मुलांची खूप प्रगती झाली आहे असे विचार ठेवा, म्हणजे मुलांची प्रगती कोणीही थांबवू शकणार नाही, एवढी प्रगती होईल.
कारण की अमावस्या ही तिथी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना समर्पित असते. आपण या दिवशी जे काही उपाय, जे काही सेवा करू त्याचं फळ आपल्याला हजार पटीनं मिळतं. कारण की या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचे जे काही तत्व असतात ना, ते दररोजच्या पेक्षा अधिक प्रमाणामध्ये समजा जागृत असतात. त्यामुळे आपण जे काही करू ते एक सकारात्मकतेने करा, आपलं चांगलंच होणार आहे या भावनेने करा. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.